नमस्कार मित्रांनो, शंभर कोटीची वांगी कोणाला पिकवायला आवडणार नाही? म्हणजे दहा एकर जमीन असेल तर वांगी पिकवून शंभर कोटी उत्पन्न कोणाला आवडणार नाही? अर्थात सगळ्यांनाच ते भाग्य लाभतं असं नाही. कृषी उत्पन्न एका एकर जमिनीतनं नेमकं किती येणार हा लाख मोलाचा प्रश्न असतो. पण असेही राजकीय शेतकरी आहेत, औद्योगिक शेतकरी आहेत की जे कोट्यवधीचं उत्पन्न शेतीतनं काढतात, कारण त्याच्यावर कर भरावा लागत नाही आणि त्यामुळे ही फायद्याची शेती कशी करावी हा प्रश्न सामान्य शेतकऱ्यांना पडत असतो, सामान्य माणसांनाही पडत असतो. दुसरीकडे हे तर मान्य करायला पाहिजे की देशात कृषी क्षेत्र संकटात आहे. संकटात आहे की नाही यावर काही लोकांना वाद घालायला आवडेल, पण एक मात्र नक्की आहे, दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकात मोदी सरकारला जिथे कृषी क्षेत्र ताकदवान आहे तिथे मोठा फटका बसलेला आहे. तो पंजाब असेल, हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल. महाराष्ट्रातही कांदा उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारच्या विरोधात मतदान करते झाले. विदर्भातले शेतकऱ्यांनी मतदान केलं, त्यामुळे काँग्रेसला अनपेक्षितरित्या एवढ्या जागा मिळाल्या. राष्ट्रवादी तुतारी गटाला एवढ्या मोठ्या जागा मिळाल्या. आणि आता अवघ्या दोन महिन्यांवर महाराष्ट्रातल्या निवडणुका आलेल्या आहेत, त्याच्या आधी हरियाणाच्या निवडणुका आहेत. दोन्ही राज्यात कृषी क्षेत्राचं विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे मोदी सरकारनी अनेक सुधारणा करायला सुरुवात केलेली आहे. पण आजची जी सुधारणा आहे ती सगळ्यात लक्षवेधी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सुधारणा केवळ कागदावर नाही, तर त्याचे पायलट प्रोजेक्ट, पथदर्शी प्रकल्प उत्तर प्रदेश फारुखाबाद, गुजरात गांधीनगर, महाराष्ट्र बीड, हरियाणा यमुनानगर, पंजाब फतेहगड साहिब आणि तामिळनाडू विरुधुनगर या जिल्ह्यांमध्ये पार पडलेले आहेत. त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे आणि या पथदर्शी प्रकल्पांमुळेच दहा एकरात शंभर कोटी रुपयांची वांग्याची शेती करणं अवघड होणार आहे. हे नेमकं काय आहे? तर कृषी मंत्रालयाने, मोदी सरकारने आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत डिजिटल ॲग्रिकल्चर मिशनसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये घोषित केलेले. आता हे डिजिटल ॲग्रिकल्चर मिशन काय आहे? जे शरद पवार दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री होते, ते किंवा त्यांच्यासारखे नेते अशा डिजिटल मिशनची खिल्ली उडवतील की बटाटा जमिनीच्या वर येतो का खालती हेही माहीत नाही आणि चालले शेती करायला, असं ते मागे एकदा शिवसेनेबद्दल बोलले होते. म्हणजे ज्यांना शेतीतलं कळत नाही ते डिजिटल शेती करणार वगैरे अशा प्रकारचं मत, अशा प्रकारची भूमिका मांडू शकतात. पण मोदी सरकारने हा जो एक गेम खेळलेला आहे त्याचे परिणाम भविष्यात दिसणार आहेत, त्याला विरोध होईलच. पण आधी हे काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. जी क्रांती यू पी आयच्या क्षेत्रात केली, मी आत्ता आत्ता त्याच्यावर दोन व्हिडिओ केले होते की कशा प्रकारे महिना चौदाशे कोटी व्यवहार यू पी आयच्या माध्यमातून होत असतात. सत्तरहून जास्त जागतिक कंपन्या, भारतीय कंपन्या या यू पी आयच्या खेळात सहभागी आहेत. पण हे यू पी आय म्हणजे काय, तर शेवटी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे सरकारकडनं एका मोठ्या उद्योगाला त्याच्यासाठी पायाभूत व्यवस्था सरकारकडनं पुरवली जाते. हे कृषी क्षेत्रात का होऊ शकत नाही? आणि माझा या क्षेत्राशी जिव्हाळा आहे, कारण सकाळ ॲग्रोवनमध्येच मी या विषयावर लेख लिहिला होता आणि आता ही गोष्ट प्रत्यक्षात येताना बघून अतिशय आनंद होत आहे. अश्विनी वैष्णव यांनी याच्याबाबत आज पत्रकार परिषद घेतली. हे काय होणार आहे, तर जसा तुम्हाला U P I I D मिळतो तशा प्रकारे शेतकऱ्यांना एक I D मिळणार आहे. तो त्याचा मोबाईल नंबर त्याच्या बँक खात्याशी संलग्न असणार आहे, आधार कार्डशी संलग्न असणार आहे. त्या कृषी यू पी आय त्या त्या आय डीवर तुम्हाला त्या शेतकऱ्याचं क्षेत्र किती, तर कोणतं पीक घेतोय, तो कुठल्या सरकारी योजनांचा लाभार्थी आहे, या सगळ्या गोष्टी त्या शेतकऱ्याला एका क्लिकवर, एका मोबाईल ॲपमध्ये नुसतं बटन दाबलं की या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणजे एक गोष्ट त्याच्या शेताच्या संबंधातली आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्या जमिनीशी संबंधित आहे. आता सांगायचं झालं तर शेतकरी शेती करताना नुकसान का होतं? नुसतं अवकाळीमुळे, दुष्काळामुळे नुकसान होत नाही. कधी कधी बोगस बियाणं घेतलं जातं, कधी कधी बियाणं घ्यायला पैसे नसतात, कर्ज घ्यायला गेलं तर व्याजदर महाग असतो, बँक अपुरं कर्ज देतं, मग ते अपुरं कर्ज पुरं करण्यासाठी सावकाराकडनं कर्ज घ्यावं लागतं. कधी कधी रोग येतात, कधी कधी बाजारभाव पडतो, कधी कधी कुठे विकायचं ते कळत नाही, कधी कधी मार्केटमध्ये दलाल अडते, शेतकऱ्याचं शोषण करतात, अनेक गोष्टी होतात. आणि एखादी गोष्ट झाली तरी शेतकरी नाडला जातो. म्हणजे सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून येतात तेव्हा सामान्य शेतकरी पैसा मिळवतो. शंभर कोटीची शेती करणाऱ्यांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागत नाही, कारण त्यांच्याकडे राजकीय ताकद असते आणि त्यामुळे ते कायम फायद्याची शेती करतात. पण ही जी मालिका आहे त्याच्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्याच्याकडे पुरेशी माहिती नसणं, आपल्यासाठी कोणत्या कोणत्या योजना आहेत हेच शेतकऱ्याला माहिती नसणं, आपण कोणत्या गोष्टींचे लाभ घेऊ शकतो हे त्याला माहीत नसतं. दुसरी गोष्ट, आपण ज्या भागात राहतो तिथलं सॉईल टेस्टिंग, जमिनीचा कस कसा आहे, प्रत कशी आहे, तिकडचं वातावरण कसं आहे, जे पाऊस कधी पडणार, वारा कधी, वादळ कधी येणार, या सगळ्या गोष्टी समजणं. याच्यासाठी त्यातला जिओस्पॅटियल डेटा म्हणजे उपग्रहाच्या द्वारे मिळणारे फोटो आणि त्याचं त्याची सगळी माहिती. दुसरी गोष्ट क्रॉप सोन रजिस्ट्री, म्हणजे देशात, हे मी स्वतः राजू शेट्टींना विचारलेलं की हे निर्णय घेतात कसे, तेव्हा अर्थात मनमोहन सिंग पंतप्रधान होते, तेव्हा मी त्यांची मुलाखत घेतली होती, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, की देशात ऊसाचं उत्पादन एवढं होणार आहे आणि मग त्याच्यामुळे निर्यात कधी करायची, निर्यात कधी थांबवायची, हे जे सगळे निर्णय आहेत याची वैज्ञानिक आकडेवारी उपलब्ध असते का, तेव्हा ते म्हणलेले तेव्हाची गोष्ट आहे आणि तेव्हा काही या सगळ्या गोष्टी शक्य नव्हत्या. की शेतकरी नेते किंवा राजकीय नेते जेव्हा फिरत असतात, सगळेच काही घरकोंबडे नसतात, जे नेते फिरत असतात ते फिरता फिरता त्यांना पीक पाण्याचा अंदाज येतो की राज्यात कसं पीक आहे, यावेळेला ऊसाचं उत्पादन किती वाढेल, किती कमी होईल, आणि त्यानुसार निर्णय घेतात. म्हणजे हे वैज्ञानिक निर्णय नसतात, ते वैज्ञानिक निर्णय घ्यायला लागणारी माहिती म्हणजे त्याच्यामध्ये पुराची, दुष्काळाची माहिती, उपग्रहाचे फोटो, त्याच्यामध्ये वेदर आणि सॅटेलाईट डेटा, याच्यामध्ये जमिनीखाली पाण्याची उपलब्धता, म्हणजे तुमच्या शेतात जर पाण्याची उपलब्धताच नसेल तर तुम्ही पीक घेऊन तुम्ही नुकसानच होणार आहे. आणि क्रॉप मॉडेलिंग करून की तुम्हाला इन्शुरन्स काढायचा तर किती नुकसान होऊ शकतं, किती पीक येऊ शकतं याचा काही अंदाज, बाजारपेठेची माहिती, सगळे निर्णय तुम्हाला एका ॲपद्वारे तुम्हाला उपलब्ध होऊ शकतील. शेतकऱ्याची माहिती, जसं म्हणलं की शेतकरी नेमकं त्याचं क्षेत्र किती आहे, मी जर शेतकरी आहे तर माझं शेत माझं शेत दीड एकराचं आहे का दोन एकराचं आहे, पाण्याची कुठली व्यवस्था आहे, त्याच्यानंतर मी बागायती करतो का जिरायती करतो, कुठलं पीक घेतो, दहा वर्षात गेल्या कुठली पिकं घेतलीत, ही सगळी माहिती जर एका सिंगल क्लिकद्वारे उपलब्ध होऊ शकली तर कृषी क्षेत्रात क्रांती घडू शकेल, शेतकऱ्यांचा फायदा होईल. याचे मॉडेल करायला, आणि हे जे कृषी कायदे आहेत ते मुख्यतः याच्यातच होते. शेतकऱ्यांना नाडणारी जी व्यवस्था तयार झाली होती मंडीमध्ये, बाजार समितीमध्ये, त्याच्यावरूनच तर हे सगळं झालं होतं. आता कृषी कायदे जरी मागे घ्यावे लागले असले तरी या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्याच्या मोबाईलमध्येच ही सगळी माहिती मिळणार आहे. एकदा मोबाईलवर माहिती मिळाली की कुठे किती भाव आहे, कोणाला विकता येतं, डायरेक्ट मोबाईलवरच यू पी आयच्या सहाय्याने फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट करता आलं तर मग कायदे करायची गरजच नाही. आणि त्यामुळे हे जे दोन हजार आठशे सतरा कोटी आहेत, ज्याच्याद्वारे एक ॲग्रीस्टॅक आणि दुसरं कृषी डिसिजन सपोर्ट सिस्टीम या दोन गोष्टी उभारल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये soil profile, digital crop estimation, digital yield monitoring, connect for crop loan. पूर्वी शेतकऱ्याला बँकेकडे जाऊन कर्ज काढायला, सगळी प्रक्रिया करायला अनेक दिवस, कधी कधी आठवडे लागायचे. आता हे ॲप जिथे त्याचा परीक्षण केलं गेलं, वीस मिनिटात वीस मिनिटात शेतकऱ्याला कर्ज मिळू शकतं, वीस मिनिटात. कारण तुमची माहिती सगळी तुमच्या मोबाईलवर आहे आणि त्यामुळे बँकेकडे ती माहिती तुम्ही स्वतः परवानगी देता बँकेला ती माहिती द्यायला, बँक तुम्हाला कर्ज तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे येऊनही जातात. आता हे झालं तर स्वतःला जाणते राजे म्हणवणाऱ्या, लोकांचे कैवारी म्हणवणाऱ्या, लोकांना आपलं सांगाती म्हणवणाऱ्या, बांधावर जाण अश्रू पुसणाऱ्यांना या सगळ्या राजकीय नेत्यांचं काय भवितव्य उरेल? कारण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आकलनाच्या पुढच्या आहेत. आकलनाच्या पुढच्या नाही आहेत सगळ्यांच्या, काहींच्या आकलनाच्या आत आहेत. पण अशा गोष्टी झाल्या तर त्यांना सत्ता मिळवायची, ती सत्ता मिळवूनही काय मिळणार? कारण सगळ्या गोष्टी जर ऑटोमेटेड झाल्या तर मग या मंत्रिपदां ज्यांना ज्यांना वाटायचे त्यांनी काय फक्त लाल बत्तीच्या गाड्या फिरवायच्या? हा देखील प्रश्न उपस्थित होणार आहे. त्यामुळे ज्या गोष्टी आणि बाकीच्याही बऱ्याच गोष्टी, टोटल सोळा हजार कोटीच्या योजना जाहीर केल्या, त्याच्यामध्ये कृषी शिक्षणासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यात मी जात नाही. Digital public infrastructure, U P I, U P L हे सगळे माझे आवडते विषय आहेत. आणि ही गोष्ट कृषी क्षेत्रात यावी याच्यासाठी मी दोन हजार सोळा सतरा साली बाजार समित्यांचं डिजिटायझेशन करणं आवश्यक आहे. प्रत्येक कृषी व्यवहार नोंदला गेला पाहिजे. तुम्ही बाजार समितीत विका, तुम्ही दलालाला विका, तुम्ही कंपनीला विका, तुम्ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला विका. मी जे धान्य विकतोय ते शंभर रुपयाला विकतोय का पाच रुपयाला विकतोय का पन्नास रुपयाला विकतोय का दोनशे रुपयाला विकतोय, जो काही व्यवहार करीन तो जर माझ्या आधार क्रमांकाशी किंवा माझ्या कृषी आय डीशी जोडला गेला तर एका सेकंदात सरकारला आज किती किलो गहू विकला गेला, किती किलो गहू खरेदी केला गेला, काय भाव होता, या सगळ्याची माहिती तात्काळ मिळेल आणि त्याच्यातनं देशातल्या कृषी क्षेत्रात क्रांती होईल. आज देशाला पुढे जाण्यापासनं रोखणारं जर कोणतं क्षेत्र असेल, पाय ओढणारं क्षेत्र असेल तर कृषी क्षेत्र आहे. आणि कृषी क्षेत्राच्या अडचणी खोट्या नाही आहेत, त्या खऱ्या आहेत, पण त्याचा दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. तो दृष्टिकोन बदलायला हे स्वतःला शेतकऱ्यांचे नेते म्हणवणारे लोक आपल्या पाठीरेखांना, आपल्या लोकांना ते करून देत नाही आहेत. आणि ते कसं करायचं हे मोदी सरकारला गेल्या वेळेपर्यंत कळलं नव्हतं. मला असं वाटतंय की या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, कारण सगळे शेतकरी आता, बरेच शेतकरी आता यू पी आय वापरायला लागलेलेच आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हे वापरणं फार अवघड असणार नाही आहे. तेव्हा जे ते वापरतील तेव्हा शंभर कोटीची वांगी कमवणाऱ्यांना, वांगी पिकवणाऱ्यांना हे उत्पन्न दाखवणं अवघड होणार असलं तरी याच्याद्वारे देशाच्या कोट्यावधी सामान्य शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे आणि राजकारणातही या निर्णयाचे मोठे परिणाम होणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.